आता
त्याच्या गोंधळाला रोज कदरले लोक तरी गोंधळ घालून राहिले.
अहो महिनाभर पाखडन काही नाही सापडला अशी गोष्ट झाली ना बाई. पहिल्या दिवसापासून पाहते तर काहीच नाही. आणि हिनं मई खोडी केली, तिनं लपून ठेवली नथ माई नाही सापडा ना. नाही नाही, तिनं एवढी मोठी नथ आहे पण तिनं लपून ठेवली. हा ती बी सांगते नाही, दिवाळीला तिने ती भवानी.
तसं नाही ते माऊले हो, ही गावभर हिंडती गाव कोळपीत आणि तिकडे आली असं टाकून आणि मला म्हणती का लपून ठेवली म्हणून. हा
अगं तू इले एक आली होती ना सादडे, तिला दिली असन ना तू.
अरे बापरे.
जरा जरा सुनासारखं वाग जरा, असं येडवण करू नकोस.
आणि मी काय तुझी सासू सासू झाले काय मग?
कधी कधी संभाजी कॉलनीत जाती तर कधी इकडं आयुष्कार कॉलनीत जाती, हिंडती गावभर, सगळ्या गावभर हिंडती आणि तिकडं पाडून आली असल.
वांडा एवढं घडलं तिच्या पायी माई नथ हरवली बाई.
एवढं घडलं तिच्या पायी बाई
एवढं घडलं ना तिच्या पायी नथ हरवली सासूबाई.
एवढं घडलं तिच्या पायी नथ हरवली सासूबाई.
नथ हरवली आता बाई, नथ हरवली सासूबाई.
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली सासूबाई.
नथ हरवली आता बाई, नथ हरवली सासूबाई.
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली सासूबाई. हो हो. ए माऊले हो, तुम्हाला कुठं नथ सापडली का आमच्या सुनाची? हा अख्खं गावभर हिंडती इकडं तिकडं बोंबलत, सगळा संसार हिच्या पायी उद्ध्वस्त झाला आमचा. हिला नथ करून दिली माय लेकाना. हा
अरे
पैसे बीएल जाधव घेतले ते पालचे जाधव एक आले सावकार या मोठा, व्याजानं व्याजन घेतलं ना सगळे. आमची धूळ झाली हो इथं. ही लई आमची सुनबाई लई खाट्याळ ही.
ए चिकट भोकरे, राब राब राबती मी लोकांच्या शेतात.
तो हा मुर्दा पडला तो हा तोही रंडकी झाली तुही.
हा आणि मग का लाज नव्हते का मई?
केवढी होती ते तर सांग.
पृथ्वीच्या आकाराची होती माझी नथ, पृथ्वीच्या आकाराची होती माझी नथ, सप्तदीपाचे करुणी मोती बसविले त्यात.
एवढी मोठी नथ करून दिली हिला, सगळं संसाराची धूळधाणी केली, सगळा पैसा हिला लावला. मालक तिकडे रोजगार हमीवर गेला होता, पैशासाठी गेला ती नथ करायला.
काय नाही गेला मीच वांगे खुरपे खुसवीचे लोकायचे, तू काय बस चांगली सांगायला.
एकदा
ए डोळा मोळा गाव केला गोळा आंधळे, तुला समजत का काही?
सकाळी जातीन 10 वाजता घरी येते तू. हा
एवढं घडलं ना तिच्या पायी बाई हरवली सासूबाई.
एवढं घडलं तिच्या पायी नथ हरवली
एवढं घडलं नथीच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं घडलं तिच्या
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली सासूबाई, नथ हरवली आत्याबाई. नथ हरवली सासूबाई, नथ हरवली आत्याबाई. नथ हरवली सासूबाई, नथ हरवली आत्याबाई. नथ हरवली सासूबाई, नथ हरवली आत्याबाई.
तुमची नथ हरली बघा सासूनाची, मी सापडून देतो.
हा बर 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 बर, कुठं सापडून देणार आहे?
तुम्हाला माहिती आहे का कुठे आहे ती? माहिती आहे का?
हा हा हा,
तुमची हरवली कुठं आजारात, मग ती शोधायची कुठं? तिकडे उजाडायची.
सासूबाई, तुमची नथ आहे ना, आपण शकून पाहू न एखाद्या ठिकाणी आरती लावू, कुठं नथ हरली ते आपल्याला बरोबर शोध.
अरे हिला खाट्या आहे बाई,
ऐका ऐका ऐका,
यायला सापडली यायला
ही नथ सांभाळणारी बाई नाही आहे.
अहो थांबा. नथ
हिचं नाक चपटा. हिला म्हणलं होतं करू नको,
नथ सापडली सापडली, थांबा. नथ गुलमंडीला हरली आणि सिडकोला सापडायला निघाली.
पण हिला म्हणले होते मी, तो नाक आधी चपट आहे, नथ करू नको, नथ करू नको, ऐकतच नाही.
निघा.
अरे ते आसराला नमस्कार करा.
राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न माझ्या नथीचे मोती, चंद्र सूर्य नवलक्ष तारांगण नथीमध्ये होती. एवढे
बाबा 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 बाबा, एवढी मोठी नथ होती ती.
नथ हरवली सासूबाई, बाई
नथ हरवली सासूबाई,
बाई, एवढं घडलं नथीच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं घडलं तिच्या बाई, नथ हरवली सासूबाई,
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली आत्याबाई.
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली आत्याबाई,
नथ हरवली आत्याबाई, नथ हरवली सासूबाई.
नथ हरवली आत्याबाई, नथ हरवली सासूबाई. वा मुर्दा पडला तो.
ऐका
हा ती नथ घेऊन ये, तशी घरी येऊ नको आता इकडं.
ऐका, इकडं माझं ऐका.
हा हा,
ही पाण्याला गेली होती, मला म्हणे का जाऊ सर डब्यात नथ ठेवायले म्हणे.
पण मला तिनं सांगितलं नाही. सगळ्या गल्लीतल्या बाया कुजबुज कुजबुज करू लागल्या तर मला येऊन कळालं इथं
नाही नाही, मला सांगितलं पाण्याला जाताना बहीण न ते जाऊ सर डब्यात, माझ्या सासूला सांगू नको म्हणे.
डब्यात ठेवली होती का ही तिचा आठवण पहा बरं मग ही.
हा हा.
हा
काय सांगू बाई, कुणाला सांगू, जीव झाला वेडा. वैकुंठीचा महाविष्णू माझ्या नथीचा खडा.
आबा बाबा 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 बाबा, एवढा मोठा विष्णू तुमच्या नथीचा खडा आहे.
ह्या पहा मावल्या, तुम्हाला सांगतो, माया लेकाना मला चष्मा घ्यायचा होता, त्याला पैसे दिले नाही हो. हा, आणि ती नथ घ्यायला पैसे दिले.
आणि मला नथी
हा,
अहो नथीचे एक एक मोती चोरून खाल्ला तू, काय सांगती चादडे सांगती?
असं असं लबाड बोलायला नको.
हा हा,
मी आता 70 वर्षाची 80 वर्षाची झाले, असं माझ्या नावावर काही आरोळलं नव्हतं तू.
नाही असंच गेलं बाई, काही कामाचं नाही राहिलं ते.
हा करो.
पुढं पुढं.
काय करू कसं करू जीव लागत नाही, सद्गुरु वाचून नथ सापडेना सांगे मुक्ताबाई. एवढं घडलं ना तिच्या पायी नथ हरवली
सासूबाई, एवढं घडलं तिच्या पायी नथ हरवली सासूबाई,
एवढं घडलं ना तिच्या पायी नथ हरवली सासूबाई,
एवढं घडलं तिच्या पायी नथ हरवली सासूबाई,
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली आत्याबाई,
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 एवढं घडलं ना तिच्या पायी नथ हरवली सासूबाई,
एवढं घडलं तिच्या पायी नथ हरवली सासूबाई. हो हो. ए नातू टोन्या, ए टोन्या, हा मा नातू या, हा मा नातू, तू तरी सांग बरं, हिची नथ कुठं हरवली तू सांग. हिना का सोनाराची तिथं नोंद मोडून खाऊन आली, सांग बरं जरा.
हिनच घेतली नाही रे.
हा? गाडी घेते इथं, इथं आता मुर्दा बसली इथं, त्या गाडी काढ बाहेर लवकर, चल.
दत्तात्रय जनार्दन एकनाथ
महाराज की जय.
भानुदास एकनाथ, भानुदास, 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 भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ.
भानुदास, भानुदास एकनाथ,
हो. ते माईक यांच्यात घ्या ना.
पहिल्या पायरीवरची आपण आहोत. परमार्थाला लागावं यासाठी नाथ महाराजांनी काही रूपकं रचलेले आहेत. आपण महिनाभर दररोज एक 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 रूपकं म्हणजे भारुडं आपण नाथ महाराजांचे घेतलेत. नाथ महाराज म्हणतात की पाण्याला सुद्धा तहान लागली. आता ते पाणी कोणतं, घागर कोणती, ते सगळं आपल्या डोक्याच्या वरचा कार्यक्रम आहे. परंतु आपण या परमार्थाकडे आपण ओढावं म्हणून एक साध्या सरळ लोकभाषेमध्ये जे रचले गेलेले रूपक आहेत, भारुडं, या भारुडाच्या माध्यमातून सुद्धा साधू संतांनी फार मोठं समाज प्रबोधन केलं.
ते पांडुरंग
त्यापैकीच एक भारुड आहे, नाथाच्या घरची उलटी खूण, पाण्याला मोठी.
महाराज, लय उलट झालं, लय उलट.